काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
विषय मी इथं गुन्हेगारीच्या बद्दल खूप त्या ठिकाणी चर्चा झाली. माझ्या राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये राहुरी तालुक्यामध्ये एका वकील दाम्पत्याची अध्यक्ष महोदय गेल्या काही दिवसापूर्वी निगरून हत्या झालेली आहे. अध्यक्ष महोदय, जो आरोपी आहे, ज्याच्यावरती हत्येचा आरोप ठेवलेला आहे, हा एका प्रकारचा सिरियल किलर आहे. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत जे 4-5 खून झालेले असे आरोप आहेत त्याच्यावर, एक दोन घटनामध्ये निर्दोष सुटलाय. इतक्या प्रकारचे खून करून आरोपी मोकाट फिरतोय आणि आता वकील लोकांना अपहरण केलं, दोन वकील लोकांचं, नवरा बायकोचं, आणि निर्घृणपणे हत्या केली, दगड डेड बॉडी दगड बांधल्याने विहिरीत टाकून दिलं. आणि थोडंसं बघितलं म्हणून ते उघडकी झालं. वकील लोकांनी अध्यक्ष महोदय नगर जिल्ह्यामध्ये सगळे कोर्ट 10-15 दिवस बंद होते, मोठं आंदोलन केलं. इथं काही आमचे वकील लोक गृहमंत्री महोदयांना भेटायला आले की हा सिरियल किलर आहे, हा जर पुन्हा बाहेर आला तर मोठी दहशत त्या ठिकाणी होईल, म्हणून आम्हाला उज्ज्वल निकम साहेबांची सरकारी स्पेशल वकील म्हणून नेमणूक करा, याकरता आमच्या वकील लोकांची संघटना आली. मला त्यांच्या काही लोकांनी सांगितलं की मी 3-4 तास वेट केलं, मंत्री महोदय कुठल्या तरी राजकीय मीटिंगमध्ये होते आणि नंतर उभ्या उभ्या फक्त सांगितलं की करतो, पण अजूनपर्यंत तशी काय तरतूद झालेली नाही. अशा प्रकारचे सिरियल किलर गुन्हेगार जर पुन्हा आपल्याला समाजामध्ये आणायचे नसतील तर त्यांची ती मागणी की उज्ज्वल निकम साहेबाला अपॉइंट करा. तर निश्चितपणे सरकार जर खरंच सामान्य जनतेच्या साठी जर काळजी सरकारला कुठे वाटत असेल, त्यांच्या जीविताची, सर्वसामान्य लोकांची, आता हे तर वकील आहेत, तर निश्चितपणे सरकारने याच्यावर विचार करावा आणि त्यांच्या मागणीला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आपण याला.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.